अरे, इसकी कोई जरूरत नहीं है। यहाँ
आवाज कमी कर.
सेल्स और बच्ची तुलना में मैं जरा पुराने ढंग का हूँ। सच तो यह है कि मैं सबके सामने ये कहकर सबको शर्मिंदा नहीं करना चाहता।
या लवकर लवकर लाईव्हला सगळेजण.
मैं सबसे बड़ा मार्शल आर्टिस्ट हूँ, इसलिए मैं तुम्हारी घबराहट समझ सकता हूँ। लेकिन ये बात यह है, इसलिए मैं यहाँ कोई लड़ाई नहीं करने वाला।
जेवण झालं का तुमचं?
तुम ऐश करो।
हमें उन बच्चों से कोई लेना देना नहीं।
दीदीला उठव. या.
दीदीला उठव.
जेवा.
या या लवकर या. कमेंट करा दादा खाली. आमचं का जेवण करायचं बघा. स्वयंपाक झालाय, जेवण करायचं आहे. तुमचं झालं की नाही सांगा. या या लवकर या. हाय दादा, जेवण झालं का तुमचं? लाईक करा तिथं. ठेवा रे ए पोरांनो. आमचं का जेवण व्हायचंय बघा.
या लागले म्हणालता दीदीला उठव. तो त्या मोबाईलच्या चक्कर मारतो बघा मी. कसा करू राहिला, मिरचू खाऊ का म्हणालता. आता केलं तर.
कहाँ से भैया आप?
दीदी चला या. या बरं पटकन. ओम या.
कहाँ से हो, बोलो.
भैया बघ मग. ये ओम या, ये मारतो. काय याला मोबाईल धरायचा नाही.
आला बघा पहिलवान ते.
हा तेच आहे.
पहिलवान दोघ जण आहेत पहिलवान.
तो आला का?
हम्म.
काय म्हणाला?
काय आहे तिथे इंग्लिश.
बरं असू दे, असू दे. त्याचं बघू आपण. दादा आता तुझ्या घरी नाही म्हटलं होतं ना. ये तुला राखी बांधतो.
हाँ.
राखी बांधतो ये म्हणालता. हो.
भैया, कहाँ से हो आप? कमेंट करो. खाना हो गया का भैया आपका?
काळ्या. ते पोरं ए, उठ, उठ, चल, उठ पटकन. चल दीदी जेवा. उठ जा. तोंडाला पाणी मारून जेव.
भैया पण गेला.
गेला.
हा.
जेवण झालं का दादा तुमचं?
जा तोंडा पाणी फिरे मार, जेवण कर.
कमेंट करा दीदी.
पटपट सबस्क्राईब करा म्हणा,
सबस्क्राईब पण करा, लवकर लवकर लाईक करा, सबस्क्राईब पण करा दादा.
लाईक करा. तोंडा पाणी मार माझ्या. काय पाहिजे तुला? हा ठीक आहे. पाणी सगळ्याला भरून घ्या, सगळ्याला पाणी द्या. मोठा भाऊ आहे.
त्यांना जीव घालावं तुम्ही.
भात बी खा, एक एक भाकर घ्या आणि भात खा. तर कांदा खातो. ये का दीदी, चल इकडून बस दीदी. एवढं काड्या तोंडाच्या. दीदी बस इकडून. ओमला पाणी दिलास का? पाणी भरून दे.
या लवकर लवकर live.
अरे वा,
माझं का जेवण नाही व्हायला बघा, जेवण करायचे आहे. थोडस live ला बसावं म्हणलं. live ला आल्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. सबस्क्राईब करा.
किती भाकरी घेतला? दोन. तुझी पाच भाकरी घेतली काय?
हा होय, सहा
सहा नाही करा.
सहा केलं.
नाही, त्यांना तिघांना तीन घेतले, दोनच राहिले.
राहू दे आपल्याला एक एक
हा, ठीक आहे. आम्हाला एक एक राहू द्या.
निवळच नको म्हणाल ते तुम्ही.
पीठ घेतलं ना का? आता शिजलंय की तवा खाल्लं म्हणा आता. काय का? मम्मीच्या हातात काय, मम्मीचा मुळे मॅच भाजी करायला.
काय हो? काय
भाजीच बरोबर झालं नाही.
कस काय?
का मग मिरची टाकाय नसते.
मिरचू टाकलं.
नाही, अजिबात नाही. सपक आहे मीठ. सपक लागले. एवढं महागा मोबाईल काढून दिला मी फोन टाकला. जाऊ दे, तूच तुला चालतो. हवा तू तेवढं खाते आणि दुसरं काय झोप यायला.
लवकर या या लवकर या. कमेंट करा खाली.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब पण करा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब
सबस्क्राईब पण करा.
जेवण झालं का? कुठून बोलता?
आणि शेअर बी करा. शेअर,
हा?
शेअर,
मीठ लागला.
शेअर बी करा.
तुला काय?
कुठून आहात तुम्ही सांगा लवकर. हाय ताई.
हा, लिंबू. मीठ नाही तिथे, मीठ टाकून खा, चांगलं लागतं. तर मीठ टाकून खा. ओमला मीठ टाकलं मग? पिल्लू मीठ टाकलं? बारकी पीस खायचं दिलाचं दिलाचं दिलाचं. आता कसं यावं दिलाचं असं एकदम नऊ हातानं मोडतो. बोलणार तुझ्या हातानं घेऊन खा हो, लागत काय पाहिजे सांगा. भात बी खाता हो, भात आणि भाजी खाऊन जेवा, पोटभर जेवा. इकडे सर ते भांडे लावून टाकतो.
दाजी काय इथं आहे ते हो का? जेवण करायला का तुम्ही?
नाही हो, या पोराला वाढ.
या या लवकर लवकर live ला या. पटपट कमेंट करा.
भूक लगी है, खाना खाने का है. जेवण करायचे बाबा. तुमचं जेवण झालं का सांगा कमेंट. लाईक करा. कुठून कुठून बोलता ते पण सांगा. सबस्क्राईब पण करा. या लवकर या, लवकर या, लवकर या. हाय दादा, कुठून बोलता कमेंट करा. जेवण झालं का तुमचं?
काय पाहिजे? छान लागायला उगं म्हणायचं त्यानं, त्याला कसं वाटतं मीठ टाकून खाय.
लाईक पण करा.
तुला पीस खावट नाही झालं.
लाईक करा.
हा, चांगला आहे ना बरे येड्याने बोलावलं करा पाहिजे. फक्त मिरची कमी टाकली काय तिखट लागायला म्हणून कमी टाकली. हाडाचं खाली टाकली. दुसरं देऊ चांगलं त्याच्या हाताने घे मग. गुरवळणार पोरग माझं साहेब झालाय.
पुणे.
नो नो यूज.
एकच आलं होता माणूस.
तेच का सोयरा आपला?
नाही, दोनच, दोन करून गेलाय त्याला.
हम्म?
दोन लाईक आले.
त्याला काय म्हणाल ना भाऊ?
दादा कुठून हा बोलता? कमेंट करून सांगा तिथं. जेवण झालं का तुमचं? लाईक करा,
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. माझं का जेवण नाही व्हायला अजून, जेवण करायचं बघा.
येऊ का नको?
कोणी नाही. आले बघा दाजी हो का.
अहो दाजी, कोंबडा भाजी, कोंबड्याचा पात. नमस्कार, जेवले का? ये सार भाऊ, तुझी बहीण होय रे ये. तुझा दाजी हो म्या दाजी.
गेला.
तुझी बहीण होय बेट्या. अजून एक करणार आहो आहे का?
काय म्हणाले ते?
हं?
काय लिहिलं? झालं जेवण? पोटभर जेवलास की? अर्धी घंटा.
काय ना त्यांना तू नसल्या.
तरी खाऊ.
कर शंका रिक्वेस्ट पुरी हेअरस्टाईल, त्याची हेअरस्टाईल करायची, त्याचं होंड करू का?
काय? <laughs>
एका भावाची कमेंट आहे बघा, तुम्ही वाचत असाल, त्याची हेअरस्टाईल करायची ना, लय भारी हेअरस्टाईल करता.
होंडा करता म्हणतात. लांबच ठेवा किंवा.
त्याचं होंड करतो होंड. चला या पटपट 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 या, सबस्क्राईब करा, लाईक करा,
Like, share, subscribe.
Like share subscribe करा. दाजी कसा वाटला ते सांगा. दाजी आज मूडमध्ये आहे,
शॉर्ट व्हिडिओ काढा म्हणलं तर
दाजी मूडमध्ये गेला. काढू की मग त्याला काय, आता तर बघ कसा डान्स करतो आता. ढंगाळंग टंगाळंग ढंगाळ. <laughs> आमच्या ओमचं वाक्य झालं
कसा डान्स करणार माझं?
आंटी नंबर 1 मुळे.
मला माहिती आहे ते गाणं.
या मामा म्हणा, माझे दात बघा मामा.
<laughs>
डान्स करणार होय तुम्ही आता?
ढंगळंग टंगळंग ढंगळंग टंगळंग ढंगळंग असं.
हा ठीक आहे, पूर्ण कॅमेऱ्याच्या पुढे येऊन डान्स करा. मग याला वर घेऊ का? वरी
चला पटपट या,
कुठं जायचं इकडे?
तुमच्या बहिणीला सबस्क्राईब करा. <laughs> का बाजू.
बंद करू? बंद करायचं आहे का?
हाय दादा, कुठून आहेत तुम्ही? कमेंट करा. हे पिल्लू आहे बघा माझं, हे गेलं. पिल्लू झोपलंय पिल्लू. आमच्या ओमसाठी लाईक करा एक. होय रो.
हा.
तिला इथे झोपतेत लेकरं, वरी जाऊन बसतो नाही तर. चल भाऊ, पलंगावर जा. जेवा तुम्ही नसताना. जा, व्हिडिओ काढायचे हे. कर.
हा, खरंच साडी आता काही बी होत. मैं पुरानी हूँ मगर पुरानी शराब जैसी.
दादी आता साडी लिहून डान्स करणार आहेत म्हणा.
गौर से देखिए,
तुम्हाला आवडेल का? होय.
मैं एक किताब
कोणत्या डान्स ह्याच्यावर करणार?
आम्हाला माहिती आहे.
Aunty number 1.
Aunty number 1, aunty number 1, aunty number 1.
Aunty number 1. बापरे. आवडेल का सांगा बरं दाजीनं तुमच्या साडी लिवलं तर. सांगा सांगा लवकर कमेंट करून सांगा.
पप्पा, तुमच्या का
राहते.
दाजीनं जर साडी लिवली तर आवडेल का तुम्हाला?
इथे भात तुला आवडते, भात पण खा आणि पीस तुझ्या हाताने घेऊन खा. चांगले चांगले चुकीचे पडले ते की पीस तुला फेकून दे ते. जे चांगलं आहे ते काढून टाक आणि दुसरे घे चांगले चांगले. गप्पाळा त्यांना खायला जाणार.
या लवकर live ला.
घे तुझ्या हाताने. ते नको असलं तर याच्यात टाक. वाटी देऊ तुला?
या या लवकर या, लवकर या.
याच्यात टाक. तुला काय काय?
हाय दादा.
हा, मग काय तुझे पीस पीस टाकून भात घे आणि तुझ्या हाताने पीस घे.
कुठून बोलता कमेंट करा खाली.
टाक त्या वाटीत.
या लवकर लवकर.
चांगलं पीस आहे. तुझ्या हाताने चांगले चांगले लय पीस आहे त्याच्यात.
कमेंट करा कुठून बोलता ते. चालेल लगेच.
लाईट बंद,
चालले ते बंद हो, ऑटोमॅटिक बंद होते.
नाही.
ओम ग बस.
ते बंद झाले लाईट.
कोणी बाया आल्या तर बोलते मग हे.
पप्पा, चार्जिंग गेली होती.
जाऊ दे, राहू दे बरं.
ते बिड.
मम्मीला बोलू दे. मम्मी बरोबर दिसणार झाली. असं राहू दे. हा.
राहू दे. हातरून करा झोप त्यांना.
ओम.
चार्जिंग.
कशाला काढावा असं?
चार्जिंगला लावायला.
त्याला चार्जिंग नाहीच. गेलं.
कोण?
बंद झालं.
काय?
हा, झालं बस हे संपला टाइम.
संपला.
चला.
बटनला काय ते?
दोन लाईक आहे.
राहू दे, जवळ टाइम आहे तवर.
वर उचलू.
टाईट करा.
गप रे ओम, तुटते बघ. आता हात लावू. गप.
जरा इकडं करा. स्टँड जरा इकडं करा. इथून जा.
या या पटपट म्हणून.
मम्मी पूर्ण दिसणार झालंय. मम्मी पूर्ण दिसणार झालंय.
बस की ओम ग बस.
इकडून
दिसाय.
दिसायला लागलं. या लवकर live ला या गडे. कमेंट पण करा. जेवण का आमचं नाही व्हायला.
मम्मी असं बोलते, तुम्ही बी बघा आणि दुसऱ्यांना बी दाखवा.
आमचं जेवण बघा नाही व्हायला. तुमची वाट बघत बसला बघा. या आमच्या इथे चिकन बनवलंय, तुमच्यासाठी पण बनवलंय बघा.
एकदम टेस्टी चिकन है ना पप्पा?
आमच्या गावाचं नाव सांगू का?
आमली आताच उतरला मला.
मी सांगणार तुम्हाला ते. आमचं गाव होय तिकडे हा जाम.
पप्पा, तुम्ही डान्स नाही करणार का?
आमचं गाव जामखेड आहे बघा तिकडे.
डान्स नाही करणार का पप्पा तुम्ही?
आमची आजी जेवण करायला येतं का तिथं.
आमची
आजी जेवण करायला आमची. इथं एक आज्या बसलाय.
ए.
साहेब आतरून करायला बघा. कोणी चेना झाले काय ना झाले. दाजी का आहेत बघा हो का.
दाजी आता
कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा आणि काय करायचंय?
छोट पिल्लू बसले बघा साईडला. जा करणार तर करणार, आम्हाला काय नाही.
आलते जाऊ दे, जेवढा टाइम आहे तेवढा उगं बसा
इथं दाबल्यावर कट होत.
गप बसा.
हे राजा कोंबडा भाज्या कुठे गेला?
डान्स करा ना पप्पा, डान्स करा की पप्पा.
माय माझा नवरा मस्त आपली ह्या.
बाबा तुमच्याकडे करतो, डान्स करा.
माझ्या नवऱ्यानं सोडली या दारू.
नको. मैं पुरानी हूँ मगर पुरानी.
चांगलं शॉर्ट व्हिडिओ काढा म्हणलं तर येणार उगं गमिरी.
कसलं आंटी नंबर 1, आंटी नंबर 1.
तूच म्हण गमी आणि भाजी तरी केली खाया गेला ते पोरगा बघ नाव ठेवायला. एवढे 200 रुपये घालून.
या चिकनची भाजी भाकर बनवलंय, जेवण करा या आमच्या इथं. तुम्ही पण लाईक करा, तिथं कमेंट करा, खाली लाईक करा की राव,
ही चांगला आहे ना बाई. पोरं कसं म्हणा भाजी
या पूर्ण स्टँडला चार्ज करायचा असतो पप्पा.
आणि सबस्क्राईब पण करा. लाईक करो, लाईक करो, दीदी को लाईक करो.
पूर्ण स्टँडला चार्जिंग
जेवण झालं का? कमेंट मध्ये सांगा तुमचं.
स्टँडला चार्जिंग
हे बघा,
हा जाऊ.
कोणचं गाव आहे तुमचं?
चार्जिंगचं लावलेलं आहे,
उद्या ह्यालाच मस्त
गाव कोणचं आहे तुमचं?
मिरची टाकून फ्राय करून घेऊन जातो मी.
इथून लावलेला आहे पप्पा, इथून लावलेला आहे चार्जिंगचं.
गाव कोणचं आहे? कमेंट करून सांगा तुमचं. कमेंट करा, कमेंट. कोण
तुम्ही बुरक्यात बसा ना असं असं बुरका घेऊन बसते.
बोलाय? का
आणि पप्पा तुम्ही डान्स करा की,
बुरक्यात बुरक्यात जोपर्यंत येत नाही, लाईक करत नाही, मी बुरका काढत नाही.
डान्स करा की पप्पा, तुम्ही डान्स करणार झाल्या.
असं
जोपर्यंत लाईक करत नाही बुरकाच काढत नाही.
असं करू आहे.
अर्धा तास झाला live.
जेवण करा. तू आज बी आणले होते का?
मैं पुरानी हूँ मगर पुरानी शराब जैसी हूँ, गौर से देखिए. भूक लागली? चला परत लावू बसू
पप्पा वर करू स्टँड, पप्पा स्टँड वर करू.
झाला अर्धा घंटा येणार झाल्यावर फायदा कोण नाही.
अर्धा तास झाला असेल.
पप्पा याला चार्जिंग.